नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
या ठिकाणी यांची दहशत मोडून काढण्यासाठी एक लढवय्या कार्यकर्ता माझ्या रूपाने भारतीय जनता पार्टीने या तालुक्याला दिलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या. मी विश्वासाने सांगतो, आज इथल्या व्यापाऱ्याला जर एखादी गाडी घ्यायची असेल महागडी तर ते घेऊ शकत नाही, कारण या ठिकाणी यांची दहशत आहे. एखाद्या व्यापाऱ्याला चांगलं जर घर बांधायचं असेल तर यांची त्या ठिकाणी अडचण आहे. एखाद्याला जर मोकळा उद्योग काही करायचा असेल, यांचा शिवशंकर बाजार चालावा म्हणून त्या ठिकाणी अकलूजमधला एखादा व्यापारी चांगला उद्योग टाकू शकत नाही मोठा. मुळात ही परिस्थिती आहे. त्यामुळं इथल्या असणाऱ्या जुलमी प्रवृत्तीच्या विरोधात आमचा लढा आहे. आणि प्रामुख्यानं आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे, त्याच्यामुळं निधी अकलूजला कोण देऊ शकतं, अकलूजचा विकास कोण करू शकतं? यांनी भाजपाशी गद्दारी केल्यापासून आपण जर बघितलं, गांधी चौकापासूनचा जो रस्ता आहे त्या रस्त्याची परिस्थिती काय आहे? मुळात हे निधी कुठून आणू शकत नाही, भाजपा निधी आणू शकतं. त्याच्यामुळं पूजाताई कोथमिरे यांना एक उच्च शिक्षित, सुसंस्कृत, अतिशय कर्तृत्ववान परिवारातले या ठिकाणी पूजाताई जरी उमेदवार असल्या तरी या ठिकाणी क्लास वन अधिकारी असणारे कोथमिरे साहेब हे या ठिकाणी उमेदवाराच्या चेहऱ्यामागचा चेहरा आहेत. त्यामुळं माझी अकलूजकरांना विनंती आहे की आपण निर्भीडपणे या ठिकाणी भयमुक्त अकलूजसाठी, विकसित अकलूजसाठी, दहशतमुक्त अकलूजसाठी या ठिकाणी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून या शहराच्या पहिल्या नगराध्यक्ष होण्याचा मान पूजाताई कोथमिरे यांना द्यावा, एवढीच अकलूजकरांना विनंती आहे.
bhajap सगळ्या जागा लढवणार आहे तो काही युती करून आपलं राज्यात
या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब, रामदासजी आठवले साहेब आणि सर्वच महायुतीतले घटक पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस त्यांनी वेगळं लढायचं ठरवलंय, परंतु बाकी सगळे पक्ष महायुतीतले भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत आणि आम्ही पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवणार. भारतीय जनता पार्टीने अकलूजच्या विकासासाठी या ठिकाणी फुलं टाकलेल्या आहेत, तुम्ही त्या स्वीकारावेत अशी विनंती अकलूजच्या जनतेला करतो आणि थांबतो. धन्यवाद.
भाजपा ईडीचा आणि इन्कम टॅक्सचा वापर करून राजकीय नेत्यांना गळाला लावते आणि त्यांना प्रवेश करायला मजबूर करते, अशी चर्चा आहे.
नाही, ईडीचा ईडीचा आणि इन्कम टॅक्सचा वापर केला असता धैर्यशील मोहिते पाटील बाहेर असते का आता? मुळात हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ज्यांनी ज्यांनी ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने या ठिकाणी अत्याचार इथल्या लोकांवरती केलेले आहेत याचं सगळ्याचं उत्तर अकलूजची जनता देणार आहे. ईडी, सीबीआय, गाड्या घोड्या हे सगळं सगळं निघेल, काळजी करू नका. मी डिफेंडर ओपन घेऊन फिरतोय, यांची मर्सिडीज पुण्यामध्ये लावून ठेवली, हा त्या ठिकाणी बाळदादाची बीएमडब्ल्यू पुण्यामध्ये लावून ठेवली, धैर्यशील मोहिते पाटलाची मर्सिडीज तिकडे लावून ठेवली.
त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. माझ्या मिसेसची I T company आहे आणि मी ताकदीने ओपन फिरतोय, लपून थोडी वापरतोय. तर पुण्यामध्ये वेगळ्या कामाला दुसरी गाडी थोडी वापरतोय. माझी माझी गाडी मी सगळीकडे तीच असते, त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. मुळात ही विकृत प्रवृत्ती आहे. एक सेफ गाडी त्या ठिकाणी असली पाहिजे, त्याच्यामुळे डिफेंडर वापरतो. भविष्यात त्या ठिकाणी आपल्याला दिसेल मी काय लपून गाड्या थोडे वापरतो. त्याच्यामुळे असले फालतू आरोप लावण्यापेक्षा अकलूजमध्ये यांनी ज्या सुमित्रा पतसंस्था बुडवली, विजय मल्टी स्टेट बँक बुडवली, यांनी लोकांच्या बंदुकीच्या गोळ्याची भीती दाखवून धमकावून लोकांच्या जमिनी बळकवल्या, या मुद्द्यावरती बोलावं त्यांनी. सुमित्रा पतसंस्था बाळदादांनी बुडवली का नाही अकलूजकरांनी सांगावं. धैर्यशील मोहिते पाटलांनी विजय मल्टी स्टेट गोरगरिबांनी कुणी मुलीच्या लग्नासाठी पैसे ठेवले, कुणी आयुष्याची पेन्शन जे पैसे भेटले ते सगळे त्याच्यामध्ये ठेवले, ते बुडवले. लोक पैसे मागायला गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने दमाची भाषा धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या गुंडांनी केली, त्याला उत्तर अकलूजची जनता देईल हा मला विश्वास आहे. धन्यवाद.
लोकसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले होते की मी धैर्यशील मोहिते पाटील यांना सोडणार नाही.
आगे आगे देखो होता है क्या.